कोकणातील देवगड तालुक्यातील गिर्ये गावातील vijaydurg हा तर सर्व परिचित किल्ला आहे. त्या किल्ल्यापासून अवघ्या काही अंतरावर एक ऐतिहासिक वारसा असलेलं श्रीदेव रामेश्वर मंदिर आहे. कोकणातील काही ऐतिहासिक वास्तुवारसा लाभलेली अनेक मंदिरं जीर्णोद्धार करताना अज्ञानपोटी त्यातील ऐतिहासिक वास्तुवारसाच गमावून बसलेले आहेत. पण श्रीदेव रामेश्वराचे गिर्ये येथील हे मंदिर त्याला एक अपवाद आहे. गावकरी व अभ्यासक यांच्या प्रयत्नातून या मंदिराचा अमूल्य ऐतिहासिक ठेवा अजूनही जपून ठेवलेला आहे.
गिर्ये गाव आणि vijaydurg या या संपूर्ण परिसरातील हे ग्रामदैवत श्री रामेश्वर ग्रामदैवत. म्हणजे साधारण याची स्थापना 12व्या शतकातली झालेली. साधारण हे मंदिर 800 वर्ष जुनं असं आहे. तुम्ही जर समोरून आलात तर हे मंदिर दृष्टी येत नाही, कारण हे खाली उतारावर आहे. फक्त हे समोरची कमान तेवढी दृष्टीस येते आपल्या. आणि हा खाली मंदिराकडे जाणारा रस्ता. मंदिराचं हे मुख्य प्रवेशद्वार हे जवळपास 50 फूट उंच असं आहे आणि वरती पायरी मार्ग आहे जो वर नगारखाना आहे तिथे जाण्यासाठी. हा मंदिराच्या प्रवेशद्वारा करून नगारखान्याकडे जाणारा रस्ता. ही जी पायवाट आहे मंदिराकडे चाललेली ही चिराच्या दगडात घडवलेली आहे. जवळपास 400 फूट बाय 15 फूट लांबीची उतरती अशी ही पायवाट. पावसाळ्यात इथं थोडी निसर्ग होत असेल. हे आपण जेव्हा खाली उतरत चाललो हे जागोजागी अशा देवळं आहेत. तर ह्या कशासाठी असेल, म्हणजे त्या काळी जेव्हा दीपोत्सव वगैरे करत असेल की किंवा रात्रीच्या अंधारात ही पायवाट दिसावी म्हणून ह्या खोबण्या करून ह्यात दिवे ठेवले जात असावेत. आता थोडे या पायवाटेवर झाडांनी थोडा कब्जा केलेला आहे, त्यामुळे काही ठिकाणी आता हे असे दगड सुट्टे झाल्यासारखे दिसत आहेत.
मंदिराच्या चौबाजूनी अशी व्यवस्थित मजबूत अशी तटबंदी आहे. या उतरत्या पायवाट्याने आपण खाली आलो की प्रवेशद्वारातच एक मोठी पितळी घंटा जी साखळदंडाने बांधलेली आहे. आज मितीस या घंटेचं वय 200 वर्षाच्या वर आहे. ही जी घंटा आहे याचा इतिहास सांगायचा झाला तर त्या काळचे आरमार प्रमुख आनंदराव धुळप यांनी पोर्तुगीज युद्धनौकेवरून त्यांचा पराभव करून ही घंटा आणि मागे जे प्रवेशद्वारावर जे डोलीकाठी निशाण दिसत आहे तिथे आता आपला भगवा फडकवलेला आहे, ते जप्त करून एक विजयश्रीची निशाणी म्हणून त्या काळी हे असे वस्तू आणून ते ज्या गावात राहत असेल किंवा आजूबाजूच्या परिसरात जे मंदिर असेल तिथे अर्पण केल्या जायच्या. प्रवेशद्वारातून आपण आतमध्ये आलो की या समोर 7 दीपमाळा आहेत आणि त्या दीपमाळाच्या वरती वेगवेगळी चिन्ह कोरलेले आहेत. आता हे चिन्ह आणि ह्या दीपमाळा काय याचं एक वेगळंच वैशिष्ट्य होतं. आता या दीपमाळांचं वैशिष्ट्य असं म्हणजे पूर्वी vijaydurg किंवा हे गिर्या बंदर एक संरक्षणदृष्ट्या खूप महत्त्वाचं होतं. इथे प्रत्येक गोष्टीची शहानिशा केली जात असे. जेव्हा बाहेरचं कोणी पंथस्थ इथे येत असे त्या अगोदर या दीपमाळेचं महत्त्व सांगतो की ही दीपमाळ म्हणजे गावातील एक मानकरी असे काही काळाकरता. तर गावात कोणी बाहेरचा वाटसरू आला तो प्रथम तो डायरेक्ट गावात येऊ शकत नव्हता, या मंदिरात तो मुक्काम करायचा आणि मग दुसऱ्या दिवशी उठून जो मानकरी आहे त्याच्याकडे जाऊन तो या गावात येण्याचं प्रयोजन, बरोबर साहित्य काय आहे, कशासाठी आलं हे सर्व सांगायचं आणि ते सर्व शहानिशा झाल्यावर त्याला गावात प्रवेश असायचा. पण तो वाटसरू इथे आल्यानंतर गावात आत्ता मानकरी कोण आहे हे कसं कळणार, तर हे या दीपमाळेहून कळायचं की ज्या दीपमाळेवर ज्योत पेटते असायचं तो मानकरी सद्यस्थितीला कार्यरत असायचा. आपण रामेश्वरम मंदिरात आलो आणि गाभाऱ्यामध्ये इथले जे पुजारी आहेत, आपलं नाव काय?
चंद्रकांत नारायण पूजा.
तर हे मी सांगण्यापेक्षा हेच तुम्हाला एक सविस्तर माहिती सांगतील या मंदिराबद्दल.
हे कसं आहे, जो मूळ गाभारा आहे तो कधीचा आहे काय सांगता येत नाही.
बरोबर.
ती पिंडी आहे ती स्वयंभू आहे, आपणच उत्पन्न झाले, कोणी बसवलेली नाही.
हो. हं, हं, हं.
त्याच्यानंतर तुम्ही आता ह्याच्यामध्ये उभे आहे
गाभाऱ्यामध्ये.
ध्यान मंदिरात, हा जो भाग आहे हा शिवकालीन आहे.
हां. हो.
थोडा नंदी तिरपा आहे बघा, तो नंदी तिरपा 31 सप्टेंबरला इथे किरणोत्सव होतो पिंडीवर, पिंडीवर किरणं पडतात.
हां. बरं.
त्यानंतर तुम्ही बाहेर गेलेच सभामंडपात तर तो पेशवेकालीन आहे, गंगाधर भानू पेशवे त्यांनी बनवले.
हो.
आणि ही बाजूची तटबंदी जी आहे, हे चारी गेट आणि ही घाटी ती संभाजी आंग्रेने केलेली आहे.
हां. हां. हो.
महाराज आपले कान्होजी आंग्रेंचे 2 नंबर त्यांनी केले, त्यांची समाधी त्या बाजूला आहे.
बरोबर.
आता हे संपूर्ण लाकडी होतं हे, आता हे पण लाकडीच काम होते पण मोठाले होते.
हां.
आता तेवढी मोठी झाडं मिळत नाही म्हणून आता हा बन्सीपल दगड आम्ही तो गुजरातवरून आणलेला आहे.
हां. हो.
तर ती मूर्ती 2009 साली चोरीला गेली, पुजारी लोकांना मारहाण करून घेऊन गेले.
हो. हां.
त्याच्यानंतर मग आम्ही ही मूर्ती बनवायला दिली आणि हे काम चालू केलं. 2009 पासून हे काम चालू केलं.
हो.
आमच्याकडे तेवढा निधी नव्हता, पण लोकनिधीतून आस्ते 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 तुमच्यासारखे भाविक लोक येतील, ते फुल ना फुलाची पाकळी देत त्याच्यातून चाललं आहे.
हो.
असं करून करून ही मूर्ती पण आहे.
हो. अच्छा, त्याची मग परत स्थापना केली.
हा, त्याची स्थापना केली, पण ती 35 किलोची होती, आता हे 25 किलोची.
हो.
ती फोल्डिंग करू शकत होतो, पूर्वीची कला होती फोल्डिंग करा, पण आताची ही मूर्ती अखंड आहे, फोल्डिंग करू शकत नाही.
हो का? हां, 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 हां. बरोबर. मंदिराचा जो गाभारा आहे त्याच्यावर ही काही भित्तिचित्र आहेत. त्या काळी कुठल्या चित्रकाराने ही कला केली त्याबद्दल काहीच इतिहास ज्ञात नाही आहे. तर आता याच्या जीर्णोद्धाराचं काम चालू आहे. आता ही जी भित्तिचित्र रेखाटली आहेत ॲक्च्युली ती रामायण आणि महाभारतातले प्रसंग आहेत, पण त्या कलाकाराने यात एक फ्युजन प्रकार वापरला. म्हणजे त्या काळी आंग्रे पेशवेकालीन जे वस्त्र किंवा शस्त्र असायची तर ती या चित्रामध्ये दाखवलेली आहेत. तर आता ही आता हे चित्र अस्पष्ट झालेत, आता त्याचं रिस्टोरीचं काम चालू आहे. कदाचित काही दिवसांनंतर ही चित्र आपल्याला पूर्व स्वरूपात पाहायला मिळतील.
मंदिराच्या उजव्या हाताची जी एक कमान आहे, प्रवेशद्वार आहे, तिथून थोडं बाहेर आलं काही अंतरावर ही संभाजी आंग्रे यांची समाधी. सद्यस्थितीला ती थोडी दुरावस्थेत आणि दुर्लक्षित आहे. ती त्यांच्या समाधीच्या बाजूलाच या ज्या काही शिळा ह्या त्यांच्या पत्नीच्या समाधी आहेत असं म्हटलं जातं. हे प्रवेश मंदिरासमोर असलेले हेच डोलीकाठी निशाण जे अनंतराव धुळपांनी पोर्तुगीजांच्या संतान बोटीवरून जप्त करून इथे आणलं होतं. मी आता मंदिर परिसरात जे तुम्हाला म्हटलं की जी भित्तिचित्र आहेत ते पूर्वी कोणी तयार केले होती किंवा त्याचा काहीच इतिहास किंवा काहीच माहीत नाही, तर त्याचं पुनर्निर्मितीचं काम चालू आहे. तर आज कर्मयोगाने जे काम करतायत या भित्तिचित्रांचं, त्यांची इथे भेट झाली, तर ते थोडक्यात या भित्तिचित्रांबद्दल सांगतील.
मी सागर कृष्णा मुंढे, मी राहतो पनवेलमध्ये. आर्किओलॉजिस्ट आहे, इंडॉलॉजिस्ट आहे आणि कन्झर्वेशनची अशी छोटी मोठी कामं आम्ही करत असतो.
हो.
श्रीदेव रामेश्वराच्या या शिवालयामध्ये जी भित्तिचित्र आहेत त्याबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती देऊ इच्छितो. अगदीच तुम्हाला माहिती असेल की हे मराठा काळातलं म्हणजे आंग्रेंच्या आणि सरदार ढेपेंच्या काळातलं एक साधारण छान मंदिर आहे आणि टिपिकल कोकणी बांधकामाचं मंदिर आहे. आणि हे मंदिर सजवण्यासाठी मंदिराच्या बाह्य तिन्ही भिंतींवरती डेक्कनी मराठा किंवा मिनिएचर पेंटिंग्सचा एक स्ट्रोक असणारे असे paintings आपल्याला इथे पाहायला मिळतात. आणि मंदिराच्या आतमध्ये जिथे गर्भगृहाची भिंत आहे किंवा सभामंडपाची जी भिंत आहे जी मंदिराला मूळ लागून आहे, तर त्या दोन्ही बाजूला म्हणजे दरवाजाच्या दोन्ही बाजूला काही चित्र paintings अस्तित्वात होती जुनी. 2016पर्यंत ही चांगली paintings अतिशय जीर्ण अवस्थेमध्ये होती. चांगली म्हणण्याचं कारण की हे हेरिटेज आहे म्हणून चांगली, आणि ती जीर्ण अवस्थेत आहे, ती खराब झाली होती आणि तिचं मेंटेनन्स होणं फार गरजेचं होतं. रिस्टोरेशन कन्झर्वेशनच्या दृष्टीने ती जतन संवर्धन होणं फार गरजेचं होतं. परंतु तेवढी दूरदृष्टी आपल्या लोकांकडे नसते किंवा त्यांना त्यावेळेला कोणी भेटलं नसावं काम करण्यासाठी, त्यामुळे ती paintings दुर्दैवाने मंदिराचं थोडंसं नूतनीकरणाच्या कामानिमित्त ती काढण्यात आली. त्यानंतर या भिंतीवरती एक सिमेंटचा लेप देण्यात आला होता, म्हणजे सिमेंटचं प्लास्टरिंग म्हणू शकतो आपण, ते केलं होतं. पण त्यांना ते चूक लक्षात आल्यामुळे नंतर त्यांनी पुन्हा ते चुन्यामध्ये भिंत प्लास्टर केली आणि त्यांच्याकडे काही जुने फोटोग्राफ्स अवेलेबल होते, त्याच्यामध्ये देखील आपल्याला दिसतं की ते फार पेंटिंग जीर्ण अवस्थेमध्ये आहेत, कुठे धपले पडलेले आहेत, कुठे स्टिकर्स चिटकवलेले होते.
हो.
आणि तरीही देखील काही चित्र, त्यातले फिगर्स किंवा त्यातली स्टोरी काय आहे ही आपल्याला कळती आहे. तर आपण त्या स्टोरी माध्यमातून, त्या फिगर्सच्या माध्यमातून ते चित्र पुन्हा नूतन पद्धतीने, नव्या पद्धतीने काढण्याचा प्रयत्न करतो. स्ट्रोक तेच ठेवण्याचा प्रयत्न करतोय, नवे रंगमाध्यम यांचा आपण तिथे वापर करून हे जे अनमोल चित्र होते ते सजीव करण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करत आहोत.
मंदिराचा माहितीपट आवडला असल्यास Bike Hike Life या चॅनलवर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.